राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मी ललित मोदींना कोणत्याही प्रकरणात मदत केली नाही, मात्र मला याबाबत विचारणाऱ्यांनी राजीव गांधींनी कोणाकोणास मदत केली ते पाहावं - सुषमा स्वराज. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे सध्या तरी दुसरे काहीच काम उरलेले नाही, म्हणून ते इतरांवर आरोप करत राहतात - महसूल मंत्री एकनाथ खडसे. देगलूर शहरात अवैध व्यवसायात वाढ. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी नांदेड जिल्हा परिषद विशेष अभियान राबविणार - जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेत सगरोळीच्या शाळेचे यश. आता बातमीपत्र विस्ताराने. मी ललित मोदींना कोणत्याही प्रकरणात मदत केली नाही, मात्र मला याबाबत विचारणाऱ्यांनी राजीव गांधींनी कोणाकोणास मदत केली ते पाहावं. राजीव गांधींनी बोफोर्स घोटाळ्यातील आरोपी क्वात्रोची आणि भोपाळ गॅस दुर्घटनेचा आरोपी अँडरसन यांना पळून जाण्यास मदत केली, असा आरोप सुषमा स्वराज यांनी केला. मात्र हा दावा मी करीत नाही, तर खुद्द काँग्रेसचे माजी उपाध्यक्ष अर्जुन सिंग यांनीच त्यांच्या पुस्तकात केल्याचं सुषमा म्हणाल्या. ललित गेट प्रकरणी परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी लोकसभेत त्यांची बाजू मांडत काँग्रेसवर पलटवार केला. मात्र सुषमा स्वराज बाजू मांडत असताना भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी गहिवरले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. विरोधकांच्या गदारोळात आणि घोषणाबाजीतच परराष्ट्र मंत्री स्वराज यांनी सभागृहात स्पष्टीकरण दिलं. आरोपांना उत्तर दिल्यानंतर अडवाणींनी सुषमा स्वराज यांची पाठ थोपटली पाठ थोपटली. सुषमा स्वराज यांच्यावरील आरोपांनी लालकृष्ण अडवाणी अस्वस्थ झाले होते. त्यामुळे स्वराज विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना अडवाणींच्या डोळ्यातून अश्रू आले. सभागृहात स्पष्टीकरण दिल्यानंतर अडवाणींनी सुषमा स्वराज यांची पाठ थोपटली. लोकसभेत आज पुन्हा एकदा ललित मोदी प्रकरणावर खडाजंगी झाली. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सुषमांची ललित मोदींना मदत केल्याचा पुन्हा एकदा दावा केला. त्यावरून काँग्रेसने सुषमांना सात प्रश्न विचारले. त्याला सुषमांनी उत्तर देत काँग्रेसलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. राजीव गांधींनी मित्राच्या मुलाला सोडविण्यासाठी त्या बदल्यात भोपाळ गॅस दुर्घटनेचा आरोपीला सोडलं, असा घणाघात सुषमांनी केला. राजीव गांधींच्या मित्राचा मुलगा आदिल शहरयार हा पस्तीस वर्ष अमेरिकेच्या जेलमध्ये होता. त्यामुळे त्याला सोडवण्यासाठी राजीव गांधींनी आदिलच्या बदल्यात अँडरसनला गुपचूप सोडलं, असा दावा सुषमांनी केला. यावेळी सुषमा स्वराज यांनी राहुल गांधीवरही निशाणा साधला. राहुल गांधी सभागृहाबाहेर जाऊन काहीही बोलतात, मात्र सुट्ट्या घ्यायची सवय असलेल्या राहुल गांधींनी पुन्हा एकदा सुट्टी घ्यावी. यावेळी सुट्ट्यामध्ये त्यांनी गांधी कुटुंबाचाच इतिहास पाहावा. सुट्ट्यावरून इतिहास वाचून परत या आणि मम्माला विचारा, प्रकरणी आपण किती पैसे खाल्ले, डॅडींनी अंडरसनला का सोडलं, अशी खिल्ली सुषमा यांनी उडवली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे सध्या तरी दुसरे काहीच काम उरलेले नाही, म्हणून ते इतरांवर आरोप करत राहतात, अशी घणाघाती टीका महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केली. कोणतेही आरोप करताना प्रथम त्यांनी पुरावे द्यावेत, त्यात तथ्य असल्यास सरकार नक्कीच कारवाई करेल, असे आवाहनही त्यांनी ठाकरेंना दिले. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्यांच्या मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी भाजप सरकारमधील मंत्र्यांवर आरोप केले होते. सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या मोबदल्यात भाजपच्या मंत्र्यांनी शंभर कोटी रुपये कमावले आहेत, असा आरोप ठाकरे यांनी केला होता. त्यावर खडसे यांनी राज ठाकरेंच्या आरोपाचे खंडन केले. सरकारी अधिकाऱ्यांच्या बदल्यासंदर्भात सरकारने काही ठोस धोरणे आखलेली आहेत. प्रत्येक खात्यात एक विशेष समिती नेमलेली आहे. या समितीत सचिवांसह इतर तीन जणांचा समावेश असतो. या समितीकडे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार आहेत. आतापर्यंत मी तीन ते चार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत आणि त्या करण्याचा अधिकार केवळ माझ्याकडेच होता, असेही खडसे यांनी स्पष्ट केले आहे. देगलूर शहर व तालुक्यात अवैध धंदे जोरात चालू असून शहरात मुंबई कल्याण मटका जोरात सुरू असल्याचे वृत्त आहे. देगाव नाका, व्यंकटेश टॉकीज, भटगल्ली, बसस्थानक, अण्णाभाऊ साठे चौक इत्यादी ठिकाणी मोबाईलद्वारे मटका घेतला जातो. मटक्याचा निकाल मोबाईलवर येतात. गोरगरिबांना बर्बाद करून हा धंदा चालतो. त्वरित मटका बंद करण्यात यावा, अशी मागणी युवा पॅथरचे शहर प्रमुख राजेश चिखलीकर, देशमुख धनाजी, प्रदीप ढवळे इत्यादींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. अवैध धंद्यात वाढ होण्याचे कारण म्हणजेच पोलीस आहेत. त्यांच्याच आशीर्वादाने देगलूरात हा प्रकार खुलेआम चालू असतात, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे यांनी दिली आहे. मागील दोन तीन वर्षापासून जिल्ह्यात पाणी टंचाई, गारपीट, अवकाळी पाऊस इत्यादी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बाधित होत आहे. जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी नैसर्गिक पाण्यावर शेती करतो. निसर्गाच्या आपत्तीमुळे शेतकरी नैराश्याच्या चक्रात अडकला आहे. शेतकऱ्यांना चक्रातून बाहेर काढण्यासाठी कुटुंबनिहाय उपाययोजनासाठी परिणामकारक असा विशेष अभियान राबविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने पशुसंवर्धन विभागाच्या वतीने कंत्राटी पद्धतीने मांसल कुक्कुट पक्षी ब्रायलर पालनाचा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यात शासकीय पशुवैद्यकास प्रतिवर्ष किमान नऊशे कृत्रिम रेतनाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. चोवीस जुलैच्या शासन निर्णयानुसार पशुसंवर्धन विभागाच्या उपाययोजना करण्यात येणार असून यात जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय व जिल्हा परिषद संचलित पशुवैद्यकीय दवाखान्यासाठी प्रतिवर्ष किमान नऊशे कृत्रिम रेतने करण्याचे शासनाचे उद्दिष्ट असून याची तातडीने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील कृत्रिम रेतन करणारे सेवादाता, खाजगी कृत्रिम रेतन करणारे शासकीय संस्थेमध्ये कार्यरत पशुसंवर्धन विकास अधिकारी, सहाय्यक पशुसंवर्धन विकास अधिकारी व पशुधन पर्यवेक्षक यांच्यासाठी कृत्रिम रेतन प्रशिक्षणाचे आयोजन करून कृत्रिम रेतनाचा दर्जा वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे यांनी दिली आहे. बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने नुकतेच बिलोली तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन केले असून दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सगरोळीच्या सनराईज क्रीडा मैदानावर खो खो स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन सगरोळीच्या शिवाजी हायस्कूल प्रशालेचे मुख्याध्यापक विठ्ठल जाठोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या तालुक्यातील बारा संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत परंपरेप्रमाणे सगरोळीच्या संघांनी आपले वर्चस्व अबाधित राखले. या चौदा व सोळा वर्षाखालील मुले गटात सैनिकी विद्यालय सगरोळीने प्रथम क्रमांक पटकाविला. सतरा वर्षाखालील मुले व मुली या गटात शिवाजी हायस्कूल सगरोळीने प्रथम क्रमांक पटकाविला, तर एकोणीस वर्षाखालील मुली या गटात कस्तुरबा गांधी विद्यालय बिलोली या शाळेने प्रथम क्रमांक पटकाविला असल्याचे तालुका क्रीडा संयोजक नंदकिशोर जाधव यांनी आमचे नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले. या स्पर्धेत गंगाधर बेळगे, विजय बिडकर, मुन्ना ठाकूर या क्रीडा शिक्षकांनी पंच म्हणून काम पाहिले. या स्पर्धेचे नियोजन बिलोली पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी दिग्रसकर व तालुका क्रीडा संयोजक नंदकिशोर जाधव यांनी केले. या सर्व यशस्वी संघाचे प्रशालेच्या वतीने कौतुक करत आहेत व सर्वजण त्यांना शुभेच्छा देत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात.
लोकसभेत राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांच्या नावावरून गदारोळ झाला. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. मी अडतीस वर्षापासून राजकारणात, ज्या मर्यादेत आणि संयमाने राजकारण केले ते एखाद्या तपस्येसारखं आहे - सुषमा स्वराज. जम्मू काश्मीर शोपियान येथे सैन्याच्या ताफ्यावर दहशतवाद्यांचा गोळीबार, एक जवान जखमी. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी पंतप्रधानांना भेटण्यासाठी दिल्लीतल्या निवासस्थानी. हवामान अंदाज आज सव्वीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंधराचे हवामान अंदाज पंचवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, संकट हा सत्याकडे जाणारा पहिला मार्ग आहे. ज्ञानेश्वर जाधव. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मी ललित मोदींना कोणत्याही प्रकरणात मदत केली नाही, मात्र मला याबाबत विचारणाऱ्यांनी राजीव गांधींनी कोणाकोणास मदत केली ते पाहावं - सुषमा स्वराज. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे सध्या तरी दुसरे काहीच काम उरलेले नाही, म्हणून ते इतरांवर आरोप करत राहतात - महसूल मंत्री एकनाथ खडसे. देगलूर शहरात अवैध व्यवसायात वाढ. शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी नांदेड जिल्हा परिषद विशेष अभियान राबविणार - जिल्हा परिषद उपाध्यक्ष दिलीप धोंडगे. बिलोली तालुका क्रीडा कार्यालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय ग्रामीण क्रीडा स्पर्धेत सगरोळीच्या शाळेचे यश. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.